राधानगरी तालुक्यात धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्यानं धबधब्यांनी उग्र रूप धारण केलंय. त्यामुळे राऊतवाडी धबधब्यासह तालुक्यातील अडोलीपैकी दुबळेवाडी इथला धबधबा पर्यटकांसाठी बंद करण्यात आलाय. पाण्याच्या वेगाचा अंदाज येत नसल्याचं लक्षात घेऊन अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनानं पावसाचा जोर कमी होईपर्यंत पर्यटकांना या धबधब्याच्या ठिकाणी बंदी केली असल्याची माहिती तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिली आहे. राधानगरी तालुक्यातील राऊतवाडी, अडोलीपैकी दुबळेवाडी इथला धबधबा यासह अभयारण्य क्षेत्रातील पर्यटन स्थळं पर्यटकांसाठी बंद करण्यात आली आहेत. तालुक्यातील अनेक धबधबे गेल्या काही वर्षात पर्यटकांचं आकर्षण बनले आहेत. धबधबे पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं वर्षा सहलींसाठी येतात. मात्र तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे, त्यामुळे कोणताही धोका होऊ नये यासाठी पर्यटकांना धबधब्यांच्या ठिकाणी जाण्यास बंदी केली असल्याची माहिती तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिली आहे. केवळ आपत्कालीन आणि अत्यावश्यक सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी जाण्यास मुभा राहणार आहे. पावसाचा जोर वाढल्यानं धोकादायक परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी हा निर्णय घेतलाय. गेल्या चार दिवसात राधानगरी तालुक्यात पावसानं जोर धरल्यानं राऊतवाडी, अडोलीपैकी दुबळेवाडी धबधबा प्रचंड वेगानं कोसळत आहे. त्यातून मोठमोठे दगड धोंडे वाहून येतात. त्यामुळे तहसील आणि पोलीस प्रशासनानं या ठिकाणी पर्यटकांना बंदी केली आहे.